छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपण जात आहोत महाराष्ट्रातील पहिलंच आणि सर्वात मोठं आपल्या छत्रपती शिवरायांचं मंदिर पाहण्यासाठी. नमस्कार मंडळी, मी जितेंद्र फनाडे आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आज मी आलो आहे महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं मंदिर पाहायला आणि ते आहे ठाणे जिल्ह्यातील मराडेपाडा भिवंडी येथे. तर मित्रांनो, जवळपास अडीच एकराच्या परिसरामध्ये हे मंदिर तुम्ही बघू शकता. माझ्या मागेच मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार दिसतंय. अतिशय प्राचीन काळासारखं हे मंदिर बनवण्यात आलंय आणि मंदिराची उंची साधारण छप्पन फूट इतके आहे. आणि आपण आज या मंदिराविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर ब्लॉग कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. ज्या राजामुळे आज आपल्या मंदिरांमध्ये देवदेवता आहेत त्या राजाचं मंदिर माझ्या ठाणे जिल्ह्यात झालंय, हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. ठाणे जिल्ह्यात भिवंडी तालुक्यात मराडेपाडा येथे हे मंदिर आहे. हे मंदिर मुंबईपासून त्रेपन्न किलोमीटर इतक्या अंतरावर आहे आणि ठाणे शहरापासून पस्तीस किलोमीटर इतक्या अंतरावर. मित्रांनो, मुंबई नाशिक महामार्गावरून वडपे या गावापासून दहा किलोमीटर इतक्या अंतरावर हे मंदिर आहे. मंडळी, समोर बघू शकता ऐतिहासिक स्वरूपाचं बांधकाम या मंदिराचं दिसून येत आहे आणि मला इथे आल्यावर शिवकाळात आल्यासारखं वाटत आहे. असा भव्य प्रवेशद्वार आणि दरवाजा सुद्धा तितकाच सुबक आणि रेखीव स्वरूपाचा. मंडळी, दरवाजाच्या आत आल्यावर खरा स्वर्ग बघायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता हे मंदिर कशा प्रकारे बांधलं जात आहे. मंदिराचा नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि फक्त दहा टक्के काम बाकी आहे. खूपच सुंदर असं माझ्या राजाचं हे मंदिर या मराडेपाडा या गावामध्ये साकारलं जात आहे. जितकं आभार मानावं तितकं कमी या गावाचे आणि येथील ग्रामस्थांचे. मित्रांनो, मंदिराचे संस्थापकीय अध्यक्ष श्री राजूभाऊ चौधरी यांनी आणि त्यांच्या सहकारी यांच्या संकल्पनेतून हे मंदिर उभं राहिलं. प्रथमतः त्यांचे मनापासून आभार. मंडळी, खूपच निसर्गरम्य अशा वातावरणात मला हे मंदिर बघायला मिळत आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा. मंदिराच्या बाजूला हिरवागार असा बगीचा आहे आणि समोर प्रवेशद्वार, तसेच मंदिराच्या तीनही बाजूंनी महाराजांचं जीवनपट सांगणारं अत्यंत जिवंत उदाहरण देणारं शिल्प कोरलेले आहेत. इथे आल्यावर तुम्हाला नक्की शिवकाळात आल्यासारखं वाटेल.
मंडळी, हे महाराजांचं मंदिर दोन हजार अठरा पासून बनत आहे. आता नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. दहा टक्के काम सुद्धा लवकरच पूर्ण होईल आणि आपल्याला आपले राजे इथे विराजमान झालेले लवकरात लवकर दिसणार आहेत. महाराजांची मूर्ती बनून तयार झालेली आहे. महाराजांची मूर्ती म्हैसूर येथे बनली असून ज्यांनी महाराजांची मूर्ती बनवली आहे त्यांनीच प्रभू श्रीराम यांची अयोध्येची मूर्ती सुद्धा बनवलेली आहे. तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही. लोकार्पण सोहळा मला तरी वाटतंय की येत्या एकोणावीस फेब्रुवारीला होईल, कारण दहा टक्के काम बाकी आहे आणि ते सुद्धा खूपच लवकर होताना दिसत आहे. मंदिराच्या चारही बाजूंना चार बुरुज दिसतात आणि वरून मंदिर आणि मंदिराच्या बाजूचा परिसर देखण्याजोगे आहे. अहो, अवघ्या महाराष्ट्राला हेवा वाटावा असं हे माझ्या शिवरायांचं मंदिर आज आपल्याला बघायला मिळत आहे, हे माझं भाग्यच. इकडे मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता दोन हत्ती दिसत आहेत आणि काही प्राचीन तोफा सुद्धा दिसत आहेत. यावरून असं समजतं की किती मोठा लोकार्पण सोहळा होणार आहे. अजून तारीख फिक्स झालेली नसून एकोणावीस फेब्रुवारीलाच होईल असं मत मांडलं जात आहे. तर मंडळी, मंदिराच्या समोर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला बघायला मिळतं आणि मंदिराच्या तीनही बाजूला महाराजांचं संपूर्ण जीवन परिचय सांगणारी शिल्प आहेत आणि ही शिल्प खूपच सुंदर आणि रेखीव सुद्धा आहेत. तर मित्रांनो, या मंदिराच्या सभोवतालचं जे वातावरण आहे ते खूपच प्रसन्न आणि आनंददायी आहे, कारण हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. आणि मित्रांनो, जेव्हा पण आपण ह्या मंदिरामध्ये येतोय आणि इथली शिल्प बघतोय, मंदिराचं बांधकाम बघतोय, त्यावेळेस आपल्याला असं वाटतंय की हे एक ऐतिहासिक वास्तूच आहे आणि हे पुरातन काळापासून इथे मंदिर असावं. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं हे पहिलंच मंदिर, महाराष्ट्रामधील पहिलंच मंदिर आपल्याला बघायला मिळतंय मराडेपाडा भिवंडी ठाणे येथे. आता मित्रांनो, मंदिराच्या आत हे शिल्प जे कोरलेले आहेत ते आपण पाहूयात. यामध्ये महाराजांचा संपूर्ण इतिहास सांगायचा प्रयत्न केलेला आहे. सुरुवातीला विठुरायाच्या आणि संतांच्या शिल्पाने सुरुवात केलेली आहे. विठुराया म्हणजेच साऱ्या विश्वाचा मायबाप जणू आणि संत मंडळी यांच्या या शिल्पकलेने सुरुवात केली आहे. हे खूपच सुंदर दिसत आहे. आणि हे आहेत अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि इथे माँसाहेब जिजाऊ यांचे शिल्प आहे. माँसाहेब जिजाऊंनी या महाराष्ट्राला असा शूरवीर मुलगा दिला आणि स्वतःसुद्धा स्वराज्यात लक्ष देऊन काम करत राहिल्या आणि हे स्वराज्य मुघलांच्या घशात न जाऊ देता स्वराज्य वाचवलं आणि आपल्या आया बहिणींची आबरू वाचवली. अशा मातेस कोटी कोटी प्रणाम.
आणि मित्रांनो, छत्रपतींवर लहानपणापासून झालेले संस्कार आणि त्यांच्या कर्तृत्वाचे धडे आपल्याला ह्या शिल्पकलेत बघायला मिळणार आहेत. इथे बघू शकता, ज्या अफजल खानाने आपल्या हिंदू धर्मातील मंदिरं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली, त्याचा कोथळा महाराजांनी बाहेर काढला होता, त्याचं हे जिवंत उदाहरण. आपल्या राजांना साक्षात भवानी माता प्रसन्न होती. म्हणजेच जेव्हा पृथ्वीवर संकट आलंय तेव्हा देवाचेच ह्या रूपाने अनेक महापुरुषांनी जन्म घेतलाय आणि धरतीचं रक्षण केलंय. छत्रपतींनी अवघ्या स्वराज्याचं रक्षण केलं, कुठल्याही जातीचा भेद न करता सर्वांना एकत्र घेऊन लढले आणि निष्ठावंत मावळेसुद्धा त्यांना त्यावेळी लाभले. त्या काळी मुघलांच्या अत्याचाराने त्रस्त स्वराज्यातील आपल्या जनतेला खरा देव मिळाला महाराजांच्या रूपाने. आणि मंडळी, महाराजांचे पराक्रम आपल्या सर्वांनाच ठाऊक आहेत आणि म्हणूनच तर म्हटलं गेलंय, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढलाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय शिवराय, जय शंभूराजे. ह्या शिल्पकलेत औरंगजेबाचा मामा म्हणजेच शाहिस्ता खान याची बोटे तोडताना एक जिवंत उदाहरण. आणि मित्रांनो, महाराज हे धर्मासाठी लढले शेवटपर्यंत आणि महाराजांनी कधीच कुठल्या स्त्रीवर किंवा लेकरांवर हल्ला केला नाही. परस्त्रीला नेहमी आई बहीण समजलं आणि धर्मासाठी नीच प्रवृत्तीच्या लोकांशी लढत राहिले. तसेच मित्रांनो, आपल्या शिवकालीन इतिहासात खूपच गोष्टी घडल्या, त्यांचे जिवंत उदाहरण आज आपल्याला या मंदिराच्या शिल्पकलेत बघायला मिळत आहेत. आपल्या लेकरासाठी दुर्ग रायगडावरून रात्रीच्या वेळी खाली उतरणाऱ्या हिरकणीचा इतिहास सुद्धा आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. आणि मित्रांनो, निष्ठावंत अशा मावळ्यांनी महाराजांना नेहमीच साथ दिली आणि स्वराज्य निर्माण करण्यासाठी त्यांचा सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. आणि मित्रांनो, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर जो महाराजांचा राज्याभिषेक झाला तो साऱ्या जगात अजूनही गाजत आहे. कारण ह्याच दिवशी मुघल सत्तेला संपवण्यासाठी माझा शिवबा छत्रपती झाला.
आणि मित्रांनो, हे आहेत आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. सिंहाच्या जबड्यात हात घालून त्याचे दात मोजणारा असा हा शूर राजा, जो त्याच्या कारकिर्दीमध्ये कधीच कुठली लढाई हरलेला नव्हता. मातृभूमीवर असणारं प्रेम, धर्मासाठी स्वतःचं जीवन कुर्बान करणारा एकमेव राजा. त्यांच्या मृत्यूची आठवण जरी आली मित्रांनो, तरी आजही डोळ्यातून अश्रू येतात. शेवटी आपलेच काही लोक गद्दार निघाले आणि आपल्या राजास औरंगजेबाकडे पकडून दिलं. आणि मंडळी, शेवटचा शिल्प आहे त्यात ताराराणी साहेब स्वराज्याचे रक्षण करताना दिसत आहे. सगळं काही संपल्यावरही एक स्त्री काय करू शकते याचं हे जिवंत उदाहरण. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांसाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या छत्रपतींचं एवढं मोठं मंदिर हे महाराष्ट्रात साकारलं गेलं. अजूनपर्यंत भारतामध्ये छत्रपतींचं इतकं मोठं मंदिर बनलं नसेल. एखाद दुसरं मंदिर असेल, पण इतकं मोठं मंदिर आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं कुठेच बनलेलं नाहीये. आणि ते बनतंय आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये अं, मराडेपाडा अं, भिवंडी येथे. तर मित्रांनो, खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी. जेव्हा पण मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा असेल तेव्हा आपल्याला सर्व बहुसंख्येने इथं जमायचं आहे आणि मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेची शोभा वाढवायची आहे. ज्यांच्या संकल्पनेतून हे मंदिर उभं राहिलं ते म्हणजे अं, संस्थापकीय अध्यक्ष श्री राजूभाऊ चौधरी आणि त्यांना सहकार्य करणारे आजूबाजूचे ग्रामस्थ आणि विश्वस्त सुद्धा, अ, जसे की हे काका आपले विश्वस्त आपल्याला इथे मिळाले, असे अनेक विश्वस्त सुद्धा असतील मंदिराचे. आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे मंदिर इथं उभं राहिलं आणि आज आपल्याला दर्शनासाठी अ, बघायला मिळत आहे. असा विषय आहे की दोन ते तीन महिन्यातच आपल्याला या मंदिरामध्ये महाराजांचं दर्शन होणार आहे. कारण महाराजांची जी मूर्ती आहे ती म्हैसूरला बनवायला दिलेली. अ, यो- काय नाव त्याचं?
अरुण योगीराज.
तर मंडळी, एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की ह्या मंदिराची आपल्या छत्रपतींची जी मूर्ती आहे ती अ, म्हैसूरला अरुण योगीराज यांच्याकडे बनवायला दिले. अ, म्हणजेच अयोध्येचे अ, भगवान अ, श्री रामलल्ला यांची मूर्ती ज्यांनी बनवली त्यांच्याकडे आपली छत्रपतींची मूर्ती बनवायला दिलेली आहे. आणि ती मूर्ती बनवून अ, तयार सुद्धा झालेली आहे. त्याचा फोटो सुद्धा सोशल मीडियाला व्हायरल झालेला आहे. पण अजून आपण डिक्लेअर नाही केलेला अ, प्राणप्रतिष्ठा सोहळा कधी येते, कारण महाराजांची मूर्तीचा फोटो वगैरे आलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला भिवंडी येथील मराडेपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराजांचं हे असं सुंदर मंदिर दाखवायचा प्रयत्न केला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शिवराय, जय शंभूराज.